पासून तर BJP shivsena जास्त बोरफळला राहिल्या.
राहिलेलं आहे.
चांगलं.
दोन्ही चांगलं आहे.
दोन्ही पण चांगलं.
बरं, तुम्हाला कोणाचं वाटतंय पण तुम्हाला?
सध्या पवारच बरोबर.
Dinkar Mane.
Dinkar मानेला.
हो, माझं स्वतःच सर बरं का, दुसऱ्या सांग.
कोणाचं आम्ही सांगणार, आमचं मत बोलू.
तुमचं मत?
यंदाचे सीट abhimanyu Pawar साहेबांना 101% लागणार आणि आमदार abhimanyu Pawar साहेब आमदार म्हणून नाही तर आमदार म्हणून आणि
100% या परिसरातील युवकांना रोजगार मिळणार आहे, कारण की आमदार abhimanyu Pawar यांच्या पुराव्यानं बेलकुंड येथे असे भव्य अशी MIDC त्यांनी मिळवून आणली
आहे. तोपर्यंत आयुष्यात जरी लाख संकटे असले, काळजात कट्यार घुसून घेईल पण मागे हटणार नाही आणि abhimanyu Pawar साहेबांची साथ कधी सोडणार नाही, मी एवढं सांगू शकतो.
इतकंच मत आहे, विश्वास जुना अभिमन्यू पुन्हा. बस.
औसा तुळजापूर हायवेवर असलेलं हे बोरफळ नावाचं गाव आहे आणि या गावातील छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये मी आत्ता सध्या आहे आणि election च्या अनुषंगानं, निवडणुकाच्या अनुषंगानं वेगवेगळ्या गावांमध्ये गाठी भेटी देतोय. औसा मतदारसंघातल्या काही गावांना भेटी देऊन जनतेचा कौल कोणत्या बाजूने हे समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. मी सांगितल्याप्रमाणे औशामध्ये प्रमुख दोन लढत आपल्याला इथून दिसून येत आहे, महायुती आणि महाविकास आघाडी. महायुतीकडून इथले आमदार अभिमन्यूजी पवार आणि महाविकास आघाडीकडून माजी आमदार दिनकरजी माने अशी इथं लढत पाहायला आपल्याला मिळत आहे. थोड्याच अंतरावर औशापासून या साईडला तुम्ही गेलात, आशिव हायवेवरच गाव आहे, तर त्या परिसरामध्ये मानेसाहेबांचं गाव आहे. औशाला इथं अभिमन्यूजी पवार राहतात. त्याच्यामुळे तुम्ही जसं जसं ह्या सर्कलमध्ये जाताल तसं तसं कार्यकर्त्यांचा मूड बदलत जातो, पण काय नेमका मूड आहे आपण पाहूयात. आता ह्या गावातील काही नागरिक आपण इथं त्यांना थांबवलेलं आहे, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. बघूया आपण. काय नाव आहे दादा तुमचं?
गोविंद जमादार.
काय करता?
शेती.
शेतीच करता. बरं, कुठं किती एकर शेत आहे?
2 एकर.
2 एकर आहे. मग काय आहे शेतामध्ये सध्या?
सध्या गहू आहे, ज्वारी, शेंगा आहे.
बरं बरं बरं. मग काय म्हणतात आता राजकीय वातावरण कसं कसं आहे इथलं?
राजकीय वातावरण गाव लेवल तर हायच चाललं आहे बघा.
बरं, कुणाच्यासाठी चालले पण?
आता पहिल्यापासून तर BJP shivsena जास्त बोरफळला राहिलेला आहे.
राहिलेलं आहे. मग आता पहिल्यापासून BJP shivsena आहे, पण आता हे आमने सामने असल्यासारखे आहे जवळपास, बरोबर आहे का? मग आता काय कोणाला मतदान आहे वेळेस? abhimanyu Pawar साहेबाला आहे का Dinkar Mane साहेबाला आहे?
आता आपलं स्वतःचं तर आहे.
कोणाला?
पवाराला.
बरं, तुमचं स्वतःचं तर आहे. बरं बरं बरं. काय वाटतं, काय झालेत का विकासाचे काम वगैरे? 5 वर्ष आमदार होते त्यांनी.
झालेत की कामं.
झाले का?
झाले.
बरं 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 बरं, ठीक आहे. बाकी योजनेबद्दल वगैरे काय भेटतात का, काही विमा किंवा काय कुठल्या योजना शेतकऱ्यांच्या?
हां, गोटा भेटला शेतकऱ्याला.
बरं बरं.
पुन्हा रस्ते झाले आहेत.
बरं.
शिवरस्ते, पानंद रस्ते
झालेत का रस्ते? नव्हते का आधी बऱ्याच दिवसांना?
होते पहिले, पण आता जरा जास्त.
आता जास्त प्रमाणात कामं झालेत असं यांचं म्हणणं आहे. या बोरफळ गावामध्ये आपण आहोत आणि नागरिकांसोबत चर्चा करत आहोत. मिक्स प्रतिक्रिया आपल्याला इथं दिसून येत आहेत की कोणी म्हणतंय abhimanyu Pawar यांना आम्ही मतदान करू, कोणी म्हणतंय Dinkar Mane यांना आम्ही करू. आणखी एक शेतकरी आहेत. काय नाव आहे साहेब आपलं?
सतीश यादव.
बरं, काय मग ह्यावेळेस कोणाला आहे मतदान?
मतदान म्हणजे सोयाबीनला भाव नाही.
बरं.
8,000 पिशवीला देऊ लागल्यात काढायला. पुन्हा आरक्षण असं झालं.
बरं, मग कोणाचं आहे वातावरण, कोणत्या उमेदवाराचं वातावरण आहे?
वातावरणाचं आम्ही सांगणार, आमचं मत बोल.
बरं बरं, तुमचं मत कोणाला आहे मग आता?
आमचं मत Dinkar Mane.
माने साहेबाला आहे का तुमचं? बरं बरं, कशामुळं मग आहे हे? ह्या अडचणीमुळेच का त्यांची बी काही चांगले काम आहे का?
नाही, ह्या अडचणीमुळेच.
ह्या अडचणीमुळेच का?
हां, सुशिक्षित बेरोजगार रोजगार बकळ पडून आहेत.
बरं बरं बरं, बघूया मग. ठीक आहे, तुमचं मत या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की यावेळेस मी माने साहेबांना त्यांचं मत आहे असं आपण त्यांनी म्हणलेलं आहे. काय नाव आहे तुमचं?
सर, माझं नाव प्रकाश मधुसूदन भाट आहे.
बरं
मी सर्वप्रथम माझं वैयक्तिक मत सांगू शकतो. मी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्ता आहे.
बरं.
राजकारणाच्या दृष्टीने जर पलीकडला जर विचार जाऊन केला तरी राजकारणातला तेवढा काय अनुभव, तेवढा काय नॉलेज नाही, पण माझं एक वैयक्तिक मत सांगितलं तर यंदाचे सीट abhimanyu Pawar साहेबांना 101% लागणार.
बरं.
आणि आमदार abhimanyu Pawar साहेब आमदार म्हणून नाही तर आमदार म्हणून, आणि 2024च्या निवडणुकीच्या दृष्टिकोनाने जर विचार केला तर मला वाटते पुन्हा एकदा लातूर जिल्ह्याला 2024नं पालकमंत्रीची पदाची सूत्र abhimanyu Pawar साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली हातात जरूर घेतील.
ठीक आहे.
आणि जसं राज्यातले लोक शरद पवार साहेबांचा बारामतीचा विकास पाहण्याकरता येतात, तसं abhimanyu Pawar साहेबांनी जर पालकमंत्र्याची सुद्धा हाती घेतली तर राज्यातले लोक औशातला बारामती म्हणून विकास पाहायला येतील. आणि आज एक दुसरं मत माझं व्यक्ती सांगू शकतो की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत आयुष्यात जरी लाख संकटे असले, काळजात कट्यार घुसून घेईल पण मागे हटणार नाही आणि abhimanyu Pawar साहेबांची साथ कधी सोडणार नाही. मी एवढं सांगू शकतो.
कसं काय पण एवढं एवढं कट्टर कार्यकर्ता कसं काय?
आम्ही लाचार नाही सर, आम्ही स्वाभिमान जागृत ठेवला आहे.
बरं,
गरीब आहे, लाचार नाही, स्वार्थासाठी कधीच स्वाभिमान गहाण ठेवणार नाही आम्ही.
काय करतं काम?
मी MCom FIचा स्टुडंट विद्यार्थी आहे,
अच्छा, फर्स्ट इयरचं आहे तुम्ही.
फर्स्ट इयरचे MCom कुमारस्वामीचा.
कुठलं आहे कॉलेज, कुठलं आहे?
माझं YSU शिक्षण चालू आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ.
बरं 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 बरं. मग त्याच्यानंतर पुढे काय, सेकंड इयर संपल्यावर पुढे आता काय?
जर पवार साहेबांनी जर आपल्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर जर त्यांचा आशीर्वाद आणि पाठिंबा ठेवला, बघू तर त्यांच्या नेतृत्वाखाली तर राजकारणाची जर संधी लढायची आली तर त्यांच्या नेतृत्वाखाली आपण राजकारण लढू शकतो.
बरं बरं, म्हणजे राजकारण.
त्यांचा पाठिंबा असेल तर आपलं एक स्वप्न आहे,
बरं, म्हणजे हां, म्हणजे राजकारणात इंटरेस्ट आहे तुम्हाला.
राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे.
कधीपासून आहे इंटरेस्ट राजकारणात?
2016पासून, जोपर्यंत मतदानाचा अधिकार नव्हता त्याच्या अगोदर बी होता, पण आता बी आहे.
आत्ता पण आहे. बरं, मग तुम्ही म्हणता आता विकास होईल पुढच्या 5 वर्षामध्ये. मग आता ह्या 5 वर्षात झाला का नाही काही?
भरपूर विकास झाला सर.
बरं.
जो एखादा नेता आमदारपदी निवडून जातो, जो 5 वर्षात ज्या आमदाराला संधी काम करण्याची संधी मिळत नाही, तो abhimanyu Pawar साहेबांनी फक्त 2.5 वर्षात ती संधी खेचून आणले. त्या गोष्टीचा आम्हाला स्वार्थाने स्वाभिमान आहे सर. त्या गोष्टीचा भरपूर विकास झाला आहे.
बरं बरं, झाला आहे विकास मग आता इथं Dinkar Mane आहेत आणि त्यांचा हा मोठा परिसर आहे, इथं सगळे गाव त्यांच्या आजूबाजूला सगळे नातेवाईक आहेत असं आम्ही ऐकलं आहे ना. मग ते कशी लढत कशी होईल, काय वाटतं ते त्यांच्या संदर्भात? टफ जाईल वाटते का?
आम्ही टफ तर जाईल वाटते. आम्ही कुणावर वैयक्तिक टिप्पणी करणार नाही किंवा आम्ही कुठले महान नेते नाही त्यांच्या विरोधात काही बोलणार नाही. जी काय ते आपल्यासाठी समान आहेत, फक्त आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणारे लोक आहेत.
ठीक आहे, विकासाच्या मुद्द्यावर तुमचं म्हणणं आहे की आम्ही Abhimanyu Pawar यांना मतदान करणार आहोत किंवा त्यांना सपोर्टिव्ह राहणार आहोत, असं इथं आपल्या तरुणांनी सांगितलेलं आहे.
हां, फक्त विकासाच्या मुद्द्यावर.
आपल्यासोबत आणखी दुसरे एक तरुण आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करूयात. काय नाव आहे आपलं?
संभाजी मनोहर सुरवसे.
काय करता तुम्ही?
मी JCB आहे आपल्याकडे व्यवसाय.
म्हणजे व्यवसाय, तुम्ही व्यवसाय करता. बरं, मग आता कसं आहे इथलं वातावरण किंवा मग कोणते पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉईंट आहे तिथं आमदार पवारांसाठी समजा?
पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे की विकास, आणि निगेटिव्ह थोडा असेल तो म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावर आणि सोयाबीनचा भाव
बरं बरं, मग ते आरक्षणामध्ये तर त्यांनी फडणवीसांच्या, एकनाथ शिंदेच्या सोबत मिटिंग केल्या वगैरे अशा पण आम्ही बातम्या काही ऐकल्या आपण मागं. त्या संदर्भात मग काय जनजागृती नाही काय ते काय नाही?
आहे. त्यांनी अनेक मराठा तरुणांना रोजगार मिळवून दिला, त्यांना नोकऱ्या लावल्या, त्यांच्यामुळं अनेक मराठा बी त्यांच्या मागे भक्कमपणे उभे आहेत.
बरं बरं बरं, मग तुम्हाला काय वाटतं मग आता कोणाची सीट लागते ह्यावेळेस?
हां, 100% abhimanyu Pawar.
100% लागते तुमची सीट.
हां, 100%.
बरं बरं, मग आता रोजगाराच्या अनुषंगानं जर बोललं आपण तर मग ह्या परिसरातील युवकांना आहेत का रोजगार वगैरे?
आता 100% या परिसरातील युवकांना रोजगार मिळणार आहे, कारण की आमदार abhimanyu Pawar यांच्या पुराव्यानं बेलकुंड येथे असे भव्य अशी MIDC त्यांनी मिळवून आणलेली आहे. त्यामुळे या भागातील अनेक तरुणांना रोजगार तिथं उपलब्ध होणार आहे.
बरं बरं, रोजगार उपलब्ध होणार आहे.
हां, आणि पाण्याचासुद्धा प्रश्न त्यांच्या त्या बेलकुंड परिसरातील अनेक खेड्याचा पाण्याचा प्रश्नसुद्धा मिटणार आहे, कारण त्यांनी त्या परिसरात तिथे मागणीचं पाणी पाईपलाईन करून बेलकुंड परिसरात आणणार आहेत.
बरं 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 बरं, मग आता शिवसेनेचं वातावरण कसं आहे आपल्या गावामध्ये
काय नाही शिवसेनेचं काय नाही इथं.
सध्या? काय नाही एवढं.
बूथ प्रमुखसुद्धा मिळायला अवघड झालं आहे त्यांना.
बरं बरं, आता इथं तुमच्या गावात म्हणत होते आमदार साहेबांचा संपर्क नाही वगैरे काय?
हां, एवढं अवघड परिस्थिती आहे शिवसेनेची. हो, अहो आमदार साहेब इथं प्रत्येक कार्यक्रमाला असतात.
बरं बरं,
बोरफळ म्हणजे त्यांचं औसा म्हणजे इथं काय 2 किलोमीटर 2 किलोमीटर प्रत्येक कशाला बारशाला बोलवलं तरी यायला तयार असतात आमदार साहेब.
होय होय होय. हम्म, हम्म,
एवढा सर्वसामान्यात मिसळणारा माणूस आहे abhimanyu Pawar साहेब.
हम्म,
आणि हे जे लोक मला सोयाबीन सोयाबीन सोयाबीनचा प्रश्न आता त्यांनी सांगितलं ना, DOC प्रमाणे सोयाबीनचा भाव होणार असतं, त्यांच्या हातातला काय विषय आहे हे लोकांना समजत नाही, हे त्यांना असे विषय असतात.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे. मग ह्या लाडक्या बहीण योजनेचा काय फायदा होईल का?
100% गावातील सर्व, गावातील म्हणण्यापेक्षा प्रत्येक आपल्या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक महिला ही लाडक्या बहीण म्हणून लाडक्या भावाच्या म्हणजे आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, 100% लाडक्या बहिणी त्यांच्या मागे भक्कमपणे उभे राहतील.
हम्म. ओके, म्हणजे लाडक्या बहिणीचा चांगला फायदा महायुतीला होईल असं इथं या तरुणांचं म्हणणं आहे.
बघूया काय कशा पद्धतीने आता हे विषय पुढे जातात आणि कोणत्या नेमक्या विषयावर लोक मतदान करतात. गावातील नागरिक आपल्यासोबत आहेत. काय नाव आहे तुमचं?
विलास सुरवशी.
काय करता?
हॉटेलमध्ये.
हॉटेल आहे इथं. काय सांगाल काय एकंदरीत इथल्या वातावरणाविषयी?
आता इथल्या वातावरणाचं जे सांगितले आमच्या छोट्या बंधूंनी ते समजा योग्य सांगितल्यात.
हां, बर
माझं एकच मत आहे, विश्वास जुना अभिमन्यू पुन्हा. बस.
बर बर विश्वास जुना आणि अभिमन्यू पुन्हा. तर मला एक सांगा, आता तुमचं हॉटेल हे हे आहे का हॉटेल तुमचं मागचं? बरं, मग आता हे हायवेला जो हा ब्रिज वगैरे बनलाय, काय फरक पडलाय का याच्यामुळं? म्हणजे थोडं गाड्या वगैरे थांबणं कमी झालंय का?
आता ते हां, वरून जाणार तर वरूनच जाणार, त्याचा त्या सवाल नाही काय. आणि जे ज्यांना उभा राहायचे त्यांनी खालूनच येणार.
त्यात काय सवाल नाही, खालूनच येणार. मग आता हे हॉटेल चालतंय गावकऱ्यांवर काय रस्त्याच्या लोकांवर?
आणि त्याचे
म्हणजे या रोडमुळं जे लोक पब्लिक आहे त्यांना सर्व्हिस मिळाली थोडी, म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे पहिलं दुर्घटना होत होत्या, घडत होत्या या रोडला.
गावकऱ्यावर गावकऱ्यावरच चालते ते, गावातल्या तेवढं. आता ज्याला
हां हां, इकडे ना समोर या तुम्ही, इकडे इकडे. हां काय?
ज्या काही पूर्वी दुर्घटना वगैरे रोडवरती घडत होत्या, होत होत्या, त्या सर्व काही आता कमी झालेल्या आहेत.
हां हां हां,
कारण नॅशनल हायवे हां हा प्लाय ह्याच्यामुळं, नाहीतर पहिलं असं लहान होता रोड, आता पूर्ण त्याचं दुभाजकीकरण झालेलं आहे किंवा थोडा रुंदविलेला आहे, त्याच्यामुळं हा प्रकार कमी झालेला आहे आता ह्याचा दुर्घटनेचा किंवा ॲक्सिडेंटचा आहे ते.
बरं, ह्या ह्या ब्रिजमुळे, ह्या ह्या पुलामुळं, फ्लायओव्हरमुळे. हां हां, म्हणजे गावकऱ्यांच्या सेफ्टीच्या प्रमाणे चांगलं आहे समजा हे काम.
हां हां, एकदम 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 चांगलं झालेलं आहे, उत्तम झालेलं आहे आणि कुठलाही काही प्रॉब्लेम नाही आता ह्या रोडमुळे, असं आहे.
ओके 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 ओके, ठीक आहे. तर या ठिकाणी या रोडचा फायदा आहे, या ब्रिजचा फायदा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपण इथं बोलूयात, आणखी तरुण आहेत आपल्यासोबत. काय नाव आहे तुमचं?
निशांत यादव.
काय करता तुम्ही?
ट्रॅक्टर आहे आता शेत.
ट्रॅक्टर इथं ह्या गावातच चालवता का बाहेर कुठं?
गावातच.
गावातच. काय कसं कसं असतं म्हणजे नांगरणी वगैरे करता?
हां, नांगरणी, ट्राली, रोटर.
बर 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 समजा काही माल वगैरे घेऊन जायचा यायचा समजा असं.
हां हां.
बरं, मग आता काय म्हणता एकंदरीत आता ह्यावेळेची निवडणूक खूप टफ आहे सगळ्या महाराष्ट्रामध्येच. वेगवेगळे मुद्दे चर्चेला गेलेत, बरेचसे अपक्ष उमेदवार, नवे नवे उमेदवार आलेत. आता 10 वर्षाच्या फरकाने पुन्हा एकदा मानेसाहेब मैदानामध्ये आहे तिथं. काय वाटतंय, काय होईल नेमकं?
माने साहेब आहेत, पण पवार साहेबांनी जास्त कामं केले आहेत आता.
जास्त काम बरं,
हां, त्याच्यामुळं पवार साहेबाचे
पवार साहेबच आहेत. मागच्या 10 वर्ष पण इथं आमदार माने होते, मग त्यांच्या काळात पण काही कामं झाली असतील ना?
झाले, पण पवार साहेबांनी जास्त काम केले आहेत आता.
हम्म, हम्म.
म्हणजे लहान लहान गोष्टीवर त्यांनी ध्यान दिलं आहे.
हम्म.
म्हणजे आता आम्हाला जर आता स्वतःचं माझं झालं, माझ्या मुलीला शिकवण्यासाठी जरा बाहेर न्यायचं म्हणलं तर 50-60 हजार रुपये खर्च येते.
हम्म, हम्म. बरोबर, हां.
तीच जिल्हा परिषद शाळा त्यांनी डेव्हलप केले ती बाहेर, हां, गावातली झाली.
बरं, आपल्या गावातले झाली का? बरं बरं बरं.
बाहेर आता शिकायला माझ्या पुरला ॲडमिशनला 40,000 रुपये म्हणलं, मग ते आता गावात घातल्यावर ती तिथलं शिक्षण इथं गावात भेटलं आलं, त्याच्यामुळं माझ्या 30-40 हजार रुपये वाचली तीच.
हम्म, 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 हम्म. बरं,
असंच सगळ्याच हे झालं ते.
जिल्हा परिषद शाळेचं काम झालंय तुमचं तर.
हां, नंबर एक सगळंच हे केलं त्यांनी.
बरं, आणि मग दुसरे आणखी काही झालेत का विकास कामं गावातील आपल्या?
हां, रोड ते सगळे, हां, सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झाले, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रोड केले.
गल्लीतले रोड वगैरे झालेत का? बरं, मग एक तरुणांचं काय आहे, आपल्या गावातल्या तरुणांचं कुठं आहे मत?
ते काय झालं आहे, तरुण 80% तरुण तर BJPच्या समर्थन आहेत. फक्त ही 10-20% जे आहे ते आरक्षणामुळं जरा त्याच्यामुळं
नाही, पण BJPच्या कार्यकाळामध्ये बेरोजगारी वाढली वगैरे अशा तक्रारी होतात, मग त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटत नाही?
नाही आता काय वाट नाही गेलं तेवढं.
तसं काय नाही समजा यावेळेस Abhimanyu Pawar आहे.
नाही, त्याचं नाही आता काय. हां, 100% Abhimanyu Pawar.
ठीक आहे, ठीक आहे. तर आपण इथल्या गावातील नागरिकांसोबत चर्चा केलेल्या आहेत, मग त्याच्यामध्ये तरुण गावातील नागरिकांसोबत आपण इथं चर्चा केलेली आहे, मग त्याच्यामध्ये तरुण, वयोवृद्ध सगळेच लोक होती आणि त्यांना आपण विचारलं की कशा पद्धतीनं इथं विकास कामं झालीत किंवा झाली नाहीत. काही लोक म्हणाले की आमदारांचा जनसंपर्क कमी होता, काही लोक म्हणाले की आमदारांनी चांगली विकासाची कामं केली, काहींचं म्हणणं आहे की लढत ही टफ होणार आहे, चांगलीच मुकाबला जबरदस्त होणार आहे. बऱ्याच प्रतिक्रिया या ठिकाणी आहेत. आता निवडणुकीला मला वाटतं जवळपास 5-6 दिवस बाकी आहेत. या 5-6 दिवसामध्ये प्रत्येक उमेदवार आपापली बाजू कशा पद्धतीनं प्लस करतो हे बघण्यासारखं आहे. हा एरिया काही जास्त मोठा नाही, जवळपास 20 किलोमीटर 18 किलोमीटरच्या अंतरावर इथून आशिव आहे, जिथं Dinkar Mane यांचं गाव आहे. इथंच Abhimanyu Pawar असतात औशामध्ये. तर त्याच्यामुळे हा मधला परिसर दोन्ही आमदाराच्या चांगल्या संपर्कातला आहे, चांगल्या जनसंपर्कामधला आहे. त्यामुळे हा परिसर आता कोणाच्या बाजूनं कौल देतो हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल गायकवाडाच्या सोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी औसा, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी बोरफळ, औसा.